याला बेरीजचं चिन्ह म्हणतात. हा, मग बेरीज म्हणजे काय? बेरीज म्हणजे मिळवणे. बेरीज म्हणजे मिळवणे किंवा एकत्र करणे. बेरीज म्हणजे मिळवणे आणि किंवा एकत्र करणे. समजा माझ्यापाशी हे दोन बोट आहेत आणि ह्या हाताचे दोन बोट आहेत, हे एका जागी केले, मिळवले ना. मग आता किती झाले? चार. ह्या हाताला किती बोट आहेत? चार. या हाताचे किती बोट आहेत? हे दोन आणि हे चार मिळवले तर किती होतात? सहा. समजा आता माझ्यापाशी या हातात किती खडू आहेत? दोन आहेत का? तीन. या हातात तीन. समजा हे खडू तीन अधिक ह्या हातातले खडू किती? तीन. आता हे आपल्याला तीन तीन मिळवायचे. काय करायचे? मिळवायचे म्हणजे बेरीज करायची. तर बेरीजचं चिन्ह द्यायचं मग असं. हा, खाली आडवी रेष. आता काय करायचं आपल्याला? हे मिळवायचे काय नाही. या तीनच्या तीन रेषा काढा. एक, दोन, तीन. या तीनच्या तीन रेषा, एक, दोन, तीन झाल्या. आता या सगळं आपण मिळवायचे म्हणजे एकत्र करायच्या आणि मोजून घ्यायच्या. मोजा. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती झाल्या? सहा. कसे लिहितात? असे आहे ना, हे सहा. हा, आता समजा आपल्याला असं दिलंय सात, याला बेरीजच्या चिन्हाला काय म्हणायचं? अधिक. वाचन कसं करायचं? सात अधिक तीन, सात अधिक तीन असं वाचायचं आहे. आता काय करायचं आपल्याला? सात आणि तीन मिळवायचं आहे का नाही? मिळवायचं आहे. मग काय करायचं? पहिले सात रेषा काढायच्या. एक म्हणा,
तीन, चार, पाच, सहा, सात.
सात झाल्या. आता खाली किती आहेत? तीन. मग तीन तीन
एक, दोन, तीन.
झाल्या. याच्या सात रेषा काढल्या, याच्या तीन रेषा काढल्या. आता रेषा काय करायच्या? मिळवायच्या किंवा एकत्र मोजून घ्यायच्या. मोजून घ्यायच्या. मोजा मग.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. किती? दहा. कसे लिहितात? एक शून्य एक दशक हे का नाही? किती झाली बेरीज आपली? दहा. बेरीज म्हणजे मग बेरीज म्हणजे काय करणार? मिळवणे. ठीक आहे नाही? बेरीज म्हणजे मिळवणे, एकत्र करणे. समजला? समजा इथं पाच आहे, हे का नाही? वाचा बरं काय लिहिलं?
मी
पाच अधिक चार.
चार. काय करायची आपल्याला याची? बेरीज करायचं ना? काय करायची? बेरीज. मग बेरीज करायला काय करायला लागणार पहिले? पाच घ्यायच्या. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच.
चार, चारच्या
एक, दोन, तीन, चार.
चार. आता ह्या काय करायच्या? मोजून घ्यायच्या. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. किती? नऊ घ्यायचे नऊ. तुम्हाला येईल आता बेरीज करायला? हा, पक्का? एक अंकीची येईल ना? बंद कर.